परदेशामध्ये आपल्याला ही बस बघायला मिळते आणि आता ही मुंबईमध्ये सुरू झाली. ॲक्च्युली या बसबद्दल मला काही माहिती नव्हतं, पण जेव्हा या ठिकाणी साऊथ मुंबईमध्ये प्रवास करताना ही बस मला चार पाच वेळा दिसली होती, तेव्हा ठरवलं होतं की या बसने आपण प्रवास करायचा आहे. त्यामुळे तो आपल्याला हा
म्हणून तर एक्सपिरियन्स घ्यायला आलोय आपण. सव्वा सात.
म्हणजे सव्वा दोन तास मस्त वाटलं. ओके, तर खूप दिवसापासून माझी इच्छा होती, म्हणजे बाहेरून जेव्हा ही बस दिसायची ना. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. आता आपण आहोत साऊथ मुंबईमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण हॉप ऑन हॉप ऑफ या बसने आपण प्रवास करणार आहोत. एम टी डी सीतर्फे ह्याची म्हणजे सुरुवात केली होती, म्हणजे टुरिझम वाढवण्यासाठी. परदेशामध्ये आपल्याला ही बस बघायला मिळते आणि आता ही मुंबईमध्ये सुरू झाली. ॲक्च्युली या बसबद्दल मला काही माहिती नव्हतं, पण जेव्हा या ठिकाणी साऊथ मुंबईमध्ये प्रवास करताना ही बस मला चार पाच वेळा दिसली होती, तेव्हा ठरवलं होतं की या बसने आपण प्रवास करायचा आहे. व्हिडिओमध्ये आपण जास्तीत जास्त माहिती द्यायचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत, म्हणजे त्याची बुकिंग, पैसे, स्पेशालिटी, आतमध्ये काय काय आहे आणि कुठे कुठे जाणार सर्व काही. तर चला कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही बघा, ही हॉप ऑन हॉप ऑफची बस आहे एम टी डी सीची, मस्त एकदम डिझाईन केलेली आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय त्याच्या इकडून बरोबर ही सुटते. चला आता आपण या बसमध्ये आलो आहे. बसमध्ये पहिले सांगायचं म्हणजे हा लोअर डेक आहे. लोअर डेकच्या ह्या सर्व सीट आहे, इथे बसण्याची व्यवस्था आहे, लायटिंग बिटिंग मस्त आहे आणि मेन म्हणजे एअर कंडिशन आहे. हे लोअर डेक आहे, पण आपण अप्पर डेकची तिकीट काढलेली आहे. आणि आता बघा इथून गेटवेच्या इकडून बस निघालेली आहे. आपण जाऊया अप्पर डेकला. हे बघा अप्पर डेक, हे कसं वाटलं?
आत्ताच सुरू झालंय कसं?
<laughs> आणि आम्ही आत्ताच आलो, फुल घाईमध्ये आलेलो आहे.
तुझ्यामुळे लेट झालाय.
हा हे बघा बस सुटलेली आहे. नेहमीप्रमाणे इकडे मुंबईचा ट्रॅफिक आपल्याला दिसतो आहे आणि थोड्या वेळामध्ये आपण इथून नरिमन पॉईंटच्या इकडे जाणार आहे. हां, कसं वाटतंय?
होय.
अरे हे बघा, आता आम्ही बरोबर पोचलो आहोत मंत्रालयाजवळ आणि वाजलेत संध्याकाळचे सव्वा पाच.
हा,
ॲक्च्युली आपल्याला असं फिरण्याची सवय नाही ना, त्याच्यामुळे तो आपल्याला हा भारी वाटते.
म्हणून तर एक्सपिरियन्स घ्यायला आलोय आपण. वाव, किती मस्त वाटतंय ना असं एन्जॉय करायला.
हा असं पहिल्यांदा आलो, एक नंबर आहे.
हा, आता
बघा आता आपण मरीन लाईनच्या चौपाटीवरती आलो आहे, भारी वाटते आणि हवा पण जबरदस्त आहे ना.
हा, असं वाटतं कुठे हवेच्या उडतोच आहे ना. ए मीच ड्रायव्हर.
हा बघा या बसचा हा अप्पर डेक आहे. इथे या प्रकारचे असे सोफे आहेत, म्हणजे बघा हा राऊंड शेपमध्ये सोफा आहे आणि असे सीट वाईज सोफे आहेत. इथे पण ए सी आहे, प्लस सेफ्टीसाठी इथे कॅमेरा पण आहे आणि लायटिंग वगैरे. ॲक्च्युली इथे ओपन डेकमध्ये इथून बाहेरून आपण इथून बघू शकतो आणि त्याच्यानंतर आतमध्ये आल्यावरती जर आपल्याला गरमी वगैरे झाली तर इथे बसू शकतो. जर आपल्याला काही खायला वगैरे आणलं असेल तर इथे बसून खाऊ शकतो आणि मस्त बाहेरचा हा व्ह्यू आहे.
तर आता आपण या हॉप ऑन हॉप ऑफ या बसमधून प्रवास करतोय. अप्पर डेकची तिकीटची प्राईस आहे साडेचारशे रुपये आणि लोअर डेकची प्राईस आहे साडेतीनशे रुपये. या बसमधून आपण फिरताना म्हणजे मुंबई सफर करताना आपल्याला बसच्या बाहेर आपल्याला जाता येत नाही. सर्व जे काय आहे ते आतमधून आपल्याला प्रवास करत असतो. ही छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयापासून ती बस निघते, म्हणजे गेटवेपासून. त्याच्यानंतर ती मरीन लाईन्स, बाबुलनाथ मंदिर, महालक्ष्मी मंदिर, सर्वात मेन म्हणजे आपलं वरळी सी लिंक, त्याच्यावरून जाऊन ती बँड्राला कलिनाला ती युटर्न मारते आणि पुन्हा सेम रूटने ती तिकडे येते. दोन स्लॉट आहेत, एक आहे तो पाचचा आहे आणि दुसरा आहे तो आठ वाजता आहे. बुकिंगसाठी तुम्हाला जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती व्हॉट्सअप करा, कारण की ही बस आहे ना ऑलमोस्ट फुलच असते. आता मी आलो आहे ना ते जवळपास एक महिन्याच्या बुकिंगची वाट बघत होतो आणि त्याच्यानंतर आज मला ते तिकीट फायनली मिळालेली आहे. कारण ही बस आहे ती बर्थडेसाठी वगैरे असे काही ना काही पर्सनल लोक ही बुक करतात, म्हणजे पन्नास एक जणांची कॅपॅसिटी असते, त्यामुळे ही बसची आपल्याला बुकिंगची तिकीट मिळत नाही, त्याच्यामुळे तेवढी वाट बघायला लागते. आतापर्यंतचा एक्सपिरियन्स चांगलाच होता, चांगला होता कारण की आजपर्यंत आपण असा सफर केला नव्हता, म्हणजे बाईकवरून टॅक्सीमधून वगैरे फिरत असतो, पण ओपन डेकचा आतापर्यंतचा एक्सपिरियन्स आहे. या पूर्ण बसबद्दल मला काय वाटलं ते शेवटला मी नक्की सांगेन. हे बघा, जशी अशी बस चालली आहे ना तसे तसे ना खालचे माणसं बघा सर्व बघतायत. आपण पण माहिती आहे असेच बघत होतो खालून, त्याच्यानंतर आपण वरती आलेलो आहे. मस्त आहे बघा. आता आपण पोहोचलो आहोत गिरगाव चौपाटी. गिरगाव चौपाटी आल्यावर मला काय सांग आठवण येते? अरे गणपती विसर्जन भाई, आपला फेवरेट सण. हे बघा, आता आपण पोहोचणार आहोत बाबुलनाथ मंदिर जवळ. हा इथे दरवाजा पूर्ण लावण्यात आलेला आहे. हिच्या खालती म्हणजे लोअर डेक आहे, म्हणजे खालचे खालते राहिले. ॲक्च्युली पण इथे या बसमध्ये आल्यावर ते लोअर डेकने प्रवास करण्यामध्ये काय अर्थच नाही आहे.
काय अर्थच नाही. हा,
लोअर डेकमधून असं वाटेल कुठल्या तरी टॅक्सी गाडीमधून बसमधून प्रवास करतोय.
बस मधून वगैरे फिरतोय, वरती आले तरच.
ॲक्च्युली मजा आहे ती वरती आले तरच. ट्रॅफिक बघ. हे बघा, आता आपण श्री बाबुलनाथ मंदिराजवळ पोहोचलेलो आहे. फक्त या बसचं एवढंच आहे की जे जे लोकेशन आहे त्या ठिकाणी आपल्याला उतरवलं जात नाही. जय बाबुलनाथ. चला आता नेक्स्ट आपण पोहोचणार आहे महालक्ष्मीजवळ. हे बघा, रिलायन्स इंडस्ट्रीजचे मुकेश अंबानी यांचं घर, अँटेलिया. तर आता आपण पोहोचलो आहोत हाजी अली जवळ.
माहिती नाही, ही बस नेहमी आपल्याला इथेच भेटायची आणि मी बोलायचे आपल्याला जायला पाहिजे, जायला पाहिजे. आता कसं वाटतंय तुला?
हा, आधी ॲक्च्युली एक्साइटमेंटमध्ये होतो, आता मला ओके ओके वाटतंय.
सीलिंग
हा, सिलिंगवरती बघूया कसं वाटतंय ते. बघा, इथे मेन सांगायचं म्हणजे हे सर्व कन्स्ट्रक्शन चालू आहे सगळ्या ब्रिजचं वगैरे. आज नक्कीच आपल्याला या गोष्टीचा सर्वांचा आपल्याला त्रास होतो, म्हणजे ट्रॅफिकची समस्या वगैरे, पण जेव्हा हे सर्व कंप्लीट होईल ना तेव्हा नक्कीच एकदम म्हणजे सुंदर आणि सोयीस्कर पण होईल. बघूया किती कंप्लीट होते ते.
हा.
ना
मस्त वाटत, असं मस्त वाटतंय पण.
गाडी थांबली की कंटाळा येतो. आणि आता आपण पोहोचलो आहोत वरळी सीफेसला आणि मला ज्याची उत्सुकता होती ते म्हणजे आता आपण पोहोचणार आहोत बांद्रा वर्ली सी लिंकला. बघूया कसा वाटेल तिकडून. हे बघा सर्व काम चालू आहे, कोस्टल रोडचं काम कधीपासून चालू आहे, भरपूर वर्ष आले. सीफेसला यायचं पण बंद झालं त्याच्यामुळे. चला आपण आता फायनली एंट्री केलेली आहे बांद्रा वर्ली सी लिंकवरती. ते बघा त्या साईडला तिकडे सनसेट टाईम आहे, म्हणून तुम्ही जर कधी आलात ना तर पाचचा स्लॉट घ्या, म्हणजे तुम्हाला अर्धा उजेड आणि अर्धा अंधार हे दोन्ही पण अनुभवता येईल. समोर बघा मस्तपैकी सनसेट, हा वरळी सीफेस, या साईडला कोस्टल रोडचं काम चालू आहे आणि पूर्ण आपण सीलिंग करत कलिनाच्या इथून रिटर्न येणार आहे. वाव, वरळी सी लिंकवरचा हा फील आहे ना भाई, एक नंबर. इकडे पैसा वसूल. आधी मला थोडासा कंटाळा आलेला, पण इकडे पैसा वसूल आहे. बघा थोडा थंडीचं वातावरण आहे त्याच्यामुळे तिकडे धुकं पडलेलं आहे, लांबचं काही दिसत नाही आहे. आणि इथे वरळी कोळीवाडा आहे आणि आतल्या बाजूने आपण पूर्ण mumbai या साईडची बघणार आहोत. हे बघा कामं बघा कसले आतमध्ये चालू आहेत. हा ब्रिज आहे तो पुढे तिकडे जॉईन होणार आहे. हा बघा हा पूर्ण वरळी कोळीवाडा, इथे mumbai मधल्या आतमधल्या सगळ्या मोठ्या मोठ्या बिल्डिंगी दिसत आहेत. हा बघा इथे वरळीचा किल्ला आहे, ही मंदिर आहे. आणि आता आपण सिलिंग वरती चाललोय. भारी. आता आम्ही इथे सीलिंग पार केलेलं आहे. आता सीलिंगच्या टोल नाक्याजवळ आलेलो आहे. त्याच्यानंतर ही बस आहे ती बँड्राला कलिनाजवळ यू टर्न मारून पुन्हा आलो त्याच रूटनी पुन्हा आपण गेटवेला जाणार आहे. सिलिंगवरचा एक्सपिरियन्स एक नंबर होता. हे बघा आता या कलानगरचा सिग्नल आलाय म्हणजे बँड्राचा. इथून समोर बघा ते मातोश्री आहे त्या ठिकाणी आणि इथून या ब्रिजच्या खालून आपण यू टर्न घेऊन पुन्हा आलेल्या ठिकाणावरून रिटर्न आपण जाणार आहोत.
हे बघा, इथे आमच्यासोबत हे दादा आहेत. दादा, नाव का तुमचं? हर्ष. ओके, हर्ष दादा आहे. तुम्ही पुण्याचे ना? ओके, mumbai फिरण्यासाठी आलेत तुम्ही आणि हे mumbai फिरण्यासाठी आलेत आणि हॉप ऑन हॉप ऑफची तुम्ही इकडे ट्रॅव्हल करायला आलेत. कसं वाटलं तुम्हाला इकडे? मस्त वाटलं. ओके, ॲक्च्युली ही सगळ्यात जास्त एन्जॉय करत होती. कसं वाटलं? सिलिंग सिलिंगवरती मस्त वाटलं. <laughs> थम्सअप थम्सअप लाजते वाटते ती. ठीक आहे, ठीक आहे, thank you. हां, चला आता ॲक्च्युली सगळे बाहेर आहेत. आम्ही स्टार्टिंगपासून बाहेर होतो आणि जास्त बाहेर थंडी आहे, पण त्याच्यापेक्षा आतमध्ये पण थंडी आहे. चला इथे बसूया थोडा वेळ. आणि आपला आता रिटर्नचा प्रवास.
हम्म.
मला वाटतं आता वाजले किती?
वाजले सहा वीस.
सहा वीस, म्हणजे जवळपास आपल्याला सव्वा तास पोचायला लागला. ट्रॅफिक आणि बस स्लो पण असते ना, आणि सव्वा तास पुन्हा जाण्यासाठी.
हा, तो इंडियाचा झेंडा.
नेव्हीचं ऑफिस आहे ते.
हा.
तर चला आता आपण रिटर्न निघालेलो आहे आणि आता आम्ही पोचलो आहोत महालक्ष्मीला. आणि गेटवेला पोचल्यावर तुम्हाला नक्की भेटेन आणि जे काय मला या बसबद्दल वाटलं ते नक्की सांगेन. तर चला आता आम्ही फायनली या ठिकाणी पोचलेलो आहे.
पाच वाजता ही ट्रिप चालू झाली आणि आता वाजले सव्वा सात, म्हणजे हा सव्वा दोन तास.
म्हणजे सव्वा दोन तास. ओके, सव्वा दोन तास झालेत आणि इथे पोचल्यावरती साडेसातला दुसरी ट्रिप आहे जी सेम प्रवास करते. हा बघा, दरवाजा ओपन झालेला आहे. थांब, तू माझ्या पुढे राहा. हे बघा, हीच ती बस होती ज्याच्यामधून आपण प्रवास केला होता. ॲक्च्युली स्टार्टिंगला सर्व घाई झाली, त्याच्यामुळे मला प्रॉपर सर्व दाखवताना आलं. बघा, Mumbai on the wheels, hop on hop off, म्हणजे महाराष्ट्र टुरिझमने सुरू केलेली आहे. आणि या बसवरती बघा मुंबईतले सर्व प्रेक्षणीय स्थळं या ठिकाणी दाखवलेलं आहे. लायटिंग बिटिंग बघा एकदम मस्त वाटते. आणि आता सेकंड ट्रिपसाठी आता ही बस या ठिकाणावरून निघणार आहे. मस्त वाटते एकंदरीत. आणि बस सुटते ती बघा या इकडून, आणि समोर गेटवे ऑफ इंडिया आहे, तिकडे रिगल सिनेमा आहे आणि मध्ये आहे ते सर्कलच्या बाजूलाच ही बस असते. हो, तर चला मित्रांनो, हॉप ऑन हॉप ऑफ या या बसमधून आपला प्रवास संपलेला आहे. ॲक्च्युली हे नाव का ठेवलं मला समजलं नाही आणि याचं प्रोनाऊन्सिएशन पण तेवढं कठीण आहे. असो, आपण याच्यामधून प्रवास केला होता. खूप दिवसापासून माझी इच्छा होती, म्हणजे बाहेरून जेव्हा ही बस दिसायची ना तेव्हा मला वाटायचं की अरे आपण ह्याच्यामधून प्रवास करूया. जसं आज मी प्रवास करतो तसंच लोकं त्या दिवशी बाहेरून बघत होते, म्हणजे एकदम असं अट्रॅक्शन वाटत होतं.
हा
पण एक आहे, जसं बाहेरून वाटत होतं तेवढं मी आतमध्ये एन्जॉय करू शकलो नाही.
हा, एवढं फील नाही.
म्हणजे हां, म्हणजे तेवढं मला आवडलं नाही.
ते सुरुवातीला छान वाटलं की हा,
हां, सुरुवातीला म्हणजे अर्ध्या प्रवासपर्यंत मला छान वाटलं आणि त्याच्यानंतर मला स्पेशली सिलिंगवरती जबरदस्त वाटलं. पण साडेचारशे रुपयाच्या मानाने तेवढं मला ते म्हणजे आवडलं नाही तेवढं. बस चांगली आहे, बसबद्दल काय प्रश्न नाही. रिनोव्हेट वगैरे मस्त केली. आपली साधी बी एस टीची बस आहे, डबल डेकर, आणि तिला वरती ती हाफ करून ती हाफ अर्धी ए सीमध्ये कन्वर्ट केली आणि अर्धी अर्धी ओपन ठेवली.
म्हणजे पूर्ण त्यांनी मॉडिफाय केली आहे, मॉडिफाय केली.
हां, मॉडिफाय केली आहे, मस्त केलं एकदम, डिझाईन बिझाईन, लाईट बीट, ए सी बी सी एकदम मस्त केलं आहे. दुसरी गोष्ट अजून एक मला जाणवलं की तिची जर कोणतरी तर अजून बरं वाटलं असतं, कारण की जे इतर लोकं असतात जे mumbai फिरण्यासाठी आलेले असतात त्यांना बाबुलनाथ, महालक्ष्मी, सेलिंग किंवा अजून कुठले कुठले ठिकाण ते त्या त्या लोकेशनवरती गेल्यावर त्या लोकांनी ॲक्च्युली माहिती दिली असती तर बरं पडलं असतं.
हा, ते
आता इकडले लोक आले त्याच्यामुळे आपल्याला सर्व गोष्टीबद्दल इकडलं माहिती आहे, पण आपण जर बाहेर गेल्यावर तिथेच जर आपल्याला इन्फॉर्मेशन भेटली तर आपल्याला अजून बरं वाटेल. व अप्पर डेकचे साडेचारशे रुपये, लोअर डेकचे साडेतीनशे रुपये. खूप आधी तुम्हाला इथे बुकिंग करावी लागेल. दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा, त्यांना व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा किंवा कॉल करा, तुमच्यावरती आहे ते. आणि या बसने आपण खाली आपल्याला उतरवत नाही, त्या बसमधून आपण आतूनच सर्वीकडे फिरतो.
एन्जॉय करायचं.
दोन तासाचा असतो आणि दिवस संध्याकाळचे दोन टायमिंग असतात. हीच बस येते आणि पुन्हा ती रिटर्न जाते. तर आता हा व्लॉग इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.